शिवराय मला आज अतिशय आनंद होतोय की निवडणुकीच्या सहा महिन्याच्या कालावधीच्या आधार मी छत्रपती शिवरायांच्या माझ्या महिला भगिनी आणि धरून तरुण तरुणीसाठी एक मी जो जाहीरनामा बोललो होतो त्या जाहीरनामामधला सगळ्यात ठळक आणि महत्वाचा जो विषय आहे त्यापैकी सर्वसामान्य या अठरा ते पासष्ट वयोगटातल्या महिला आणि अठरा ते चाळीस वयोगटातले तरुण तरुणी यांचं आपण सुरक्षा कवच विमा काढणार आहोत आणि सुरक्षा विमा कवच मध्ये आपण या तालुक्याचं सर्वसामान्यांचं आयुष्य जीवन धावणं जेवढे सुरक्षित करणार आहोत ज्यावेळेला अपघात होतो तर अपघातानंतर झालेल्या दुरुस्तीसाठी जखमांसाठी हॉस्पिटलाइज झाल्यानंतर काही खर्च अपेक्षित असतो डॉक्टरांचा त्याच्यामध्ये किती लाख अन सहज खर्च होतो महागाई पण वाढले त्या अनुषंगाने आणि समजा हा विमा नंतर त्या विमाची संपूर्ण रक्कम त्या कुटुंबात तो ती व्यक्ती मृत्यू पालवते त्याच्या कुटुंबाला मिळण्यासाठी आपण आज सुरक्षा विमा कवच आपण पर या ठिकाणी प्रदान करणार आहोत निवडणूक होऊन सहा सात पाहिजे झाल्यानंतर बऱ्याचशा लोकांना असं वाटायला लागलं कि शरदांनी हे शेवटी कुठल्या गोष्टीला कालावधी लागतो शेवटी हा एक मोठा हप्ता येणार आहे आम्हाला हप्ता पैशाचा तो आम्हाला पूर्ण करायचा आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टीची मॅनेजमेंट करायला आणि सगळ्या गोष्टी विचार करायला वेळ आम्हाला त्या ठिकाणी घ्यावा लागला पण मी आपल्याला पुढे सांगतो उद्याच्या ता नऊ तारखेला रक्षाबंधन आहे आणि या रक्षाबंधनच्या दिवशी हा जो जुन्नर तालुका स्वाभिमान सेवा संस्था ही संस्था आपण त्यावेळेला तालुक्यामध्ये आलो त्यावेळेला रजिस्टर केली या संस्थेच्या माध्यमातून मोफत साधू देवी झाले अनेक मुलांची शिक्षण आपण केली गणपती मंडळाला भेटी दिल्या नवरात्र मंडळाला भेटी दिल्या दही अंडी पथकांना भेटी दिल्या आणि ह्याच असलेल्या जुन्नर तालुका सेवा संस्थेच्या पॅनरखाली आपण दहावी आणि बारावीच्या मुलांना आपण घरपोच जाऊन त्यांचा जा सत्कार करून त्यांना बक्षीस पण द्यायचं काम केलं त्यांचं मनोबल उंचवायचं काम केलं आणि मग आपल्याला जर पॉलिसी आपल्या सर्वांची काढायची आहे तुमचा सुरक्षा जमा द्यायचा आहे तर हा फॉर्म आपल्या प्रत्येक गावामध्ये येणार आहे नऊ तारखेपासून रक्षाबंधनच्या दिवशी आणि हा आप फॉर्म आपण सर्वांनी भरून द्यायचा आहे या फॉर्म मध्ये सोबत जे कागदपत्र ते पासपोर्ट साईडचे दोन फोटो आधार कार्ड मतदान झेरॉक्स मतदान कार्ड आणि रेशनिंग कार्डचा झरस एवढं तीनच गोष्टी तुम्हाला आपापल्या गावामध्ये आपलं गाव सोडून कुठेही जायचं काही कारण नाही आणि अवधी ठेवलं एक महिन्याचा मुद्दा बोल काही लोक बाहेरगावी पर्यटनाला गेले कोणी इथं नाहीये कोणी म्हणायला मग तुम्ही शॉर्ट त्या दिवसांमध्ये हा कार्यक्रम आटपला नऊ ऑगस्ट पासून हा कार्यक्रम चालू होतोय तो नऊ सप्टेंबरला हा सांगतोय ही सगळी यादी आम्ही जेव्हा अपलोड करून जेव्हा त्या कंपनीकडे देऊ विमा कंपनीकडे त्याच्यानंतर त्याचा जो काही हप्ता असेल तो हप्ता आम्ही भरू हे समसत्व घेत असताना सरकारने आपण जागेवर आप जाऊ आपल्या गावामध्ये त्या जिल्हा परिषद गटातल्या प्रमुख माणसांनी काही नेमलेली आहेत ती नावं मी आता डिक्लेअर करणार आहे मुद्दा म्हणून आपल्यासह आणि नंतर तीच लोक आप आपल्या गावामध्ये प्रत्येक गावामध्ये जे मला मानतात जे इतक्या वर्ष माझं काम करतात आणि त्यांना ही जबाबदारी खांद्यावरून निश्चितपणे सर्व सांगण्यासाठी काम करायचंय अशा पद्धतीच्या कामासाठी मी या प्रत्येक जिल्हा परिषद गटाचं नाव मी आता घेतो आहे नारंगा मारवाडी जिल्हा परिषद गटामध्ये बाबूराव पाटे बिन्नी आवटी साहेब म्हणजे ज्ञानेश्वर आवटी भागेश्वर ढेरे सचिन आऊटे संतोषदादा वाजगे सरपंच हर्ष आवडे अशा पद्धतीने ही सगळी मंडळी उद्याच्या नारंगाव वारुवाडी मधून त्या सगळ्या बाकीच्या समितीच्या आपले तुमच्यापर्यंत आपले सगळे स्थानिक कार्यकर्त्यांपर्यंत हे तुमचे फॉर्म तुमच्यापर्यंत फुलफिल करून घेतील त्यानंतर दुसरा जो गट आहे तो येने आधार त्याच्यामध्ये संतोष दादा चव्हाण जे कृषी उत्पन्न बाजार सगळे संचालक आहे त्याच्यानंतर संतोष दादा वाघ जे या ठिकाणी आपल्याला माहिती की पंचायत समितीचे माझे सदस्य राहिलेले आहेत या पंचायत समितीचे माझे सदस्य राहिलेले आहेत जे संजय गांधी निराधारच्या बॉडीवर ज्यांनी काम केलेलं आहे गट नंबर तीन तांबे पाटळे दत्ता दवारी ऍडवोकेट सचिनजी चव्हाण राजू डुमरे अश्रो भोसरे ही मंडळी संपूर्ण गटातल्या प्रत्येक गावामध्ये फॉर्म आपापल्या कार्यकर्त्या पोचवतील स्थानिक लोकांना आपापल्या गावामध्ये सगळ्या माहिती देतील गट नंबर चार आहे डिंगोरे उदापूर विश्वासराव आपले पाटील सन्माननीय विकासजी राऊत सन्माननीय दत्ताजी शिंदे सन्माननीय शांतारामजी बटवाल ही सगळी मंडळी त्या पर परिसरामध्ये आपल्या सर्वांमध्ये काम करतील सन्माननीय जितेंद्र सस्ते पिंपळागवार हो दोघा ही सगळी मंडळी काम पाहतील गट नंबर पाच ओथूर धोरवड सन्मान्य सर्वश्री जिल्हा परिषद सदस्य मलजी गाडवे सचिनजी गोलम उमेशजी डुमरे प्रसादजी डुमरे सोमनाथ नलावडे सरपंच दोरवड ही सगळी मंडळी त्या गटामध्ये प्रत्येक गावापर्यंत आपापले सगळे असलेले सामाजिक कार्यकर्ते आपल्या प्रत्येक गावात येतील फॉर्म तिथे मिळेल गट नंबर सहा पिंपळवंडी आळे सन्माननीय प्रदीप शेठ देवकर आदरणीय पंचायत समितीचे जी सदस्य चिमनजी शिंदे मयूरजी पवार आनंदजी राजकर संदाई वाघ सभापती तुषार नाना कुराडे ही सगळी मंडळी या गटातल्या आमच्या सगळ्या गावांमध्ये या फॉर्मचं वितरण करते गट नंबर सात बेल्ला राजुरी उद्योजक पंकजी खणसे सागरजी लांबखणे निलेपजी खणसे सरपंच बेल्ला दिलेशची बोरचटे उद्योजक सन्मान्य जी आहेर ही सर्व मंडळी मेल्ला प्रसिद्ध प्रत्येक गावांमध्ये पंचायत समितीच्या ही सगळे फक्त येतील सन्मान्य गट नंबर आठ जिल्हा परिषद गोरी मुलगा सावा या गटामध्ये सर्वश्री दिनेशजी जाधव गणेशजी आवटी संभाजीराव संभाजीराजे काळे पपोषण डुकरे सरपंच सरपंचजी लांबगडे गणेशजी गाडगे इंद्रभान गायकवाड अशा पद्धतीने ही मंडळी त्या ठिकाणी काम पाहतील जुन्नर शहर जुन्नर शहरामध्ये सर्वश्री शहर दिलेले असलेले नगरसेवक हो। अविनाशजी खर्डेने दिपेनजी परदेशी अलकाताई फुलपागा पुष्कराज जंगम आणि शामखोर ही सगळी मंडळी जुन्नर शहराचं व्यवस्थापन पाहतील आणि मला आनंद होतोय की मी दिलेला शब्द माझ्या तमाम मायबाप जनतेचा करतो करतोय त्याचं कारण असं आहे की आमदार झाला तर प्रत्येक फोन करतात दादा या हॉस्पिटलला फोन करा माझं बिल कमी करा अतिशय जोखमीचा आणि प्रत्येकाच्या आमदार असलेला हा सगळ्यात महत्वाचा विषय आज आपल्यासह मी मांडतोय मी तो पहिला कदाचित आमदार असावा किंवा मी पहिला माणूस असावा ज्यांनी संवेदनशीलपणे ह्या तालुक्याच्या लोकांची जबाबदारी स्वीकारलेली आहे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये दे, स्वतःच्या खिशातून पैसा घालून सुरक्षा खवईत देणारा कदाचित ह्या व्यवस्थाचा या कमी पहिला आमदार असावं असं माझं मत आहे आणि मी आम्ही जे आम्ही जे कार्य करतोय जनतेच्या रहितेचं रहितेच्या हिताचं त्यांच्या जीवनाचं जीवनमूल्याचं तो आदर्शे घेऊन महाराष्ट्रातल्या अनेक आमदारांनी निवडणुकीला ऐन टायमाला खूप सारा पैसा घेऊन लोकांना वाम मार्गाला लावण्यापेक्षा त्यांना जर आपण सुरक्षित करण्यासाठी जर तुम्ही तुमची जर समजा त्या ठिकाणी शिंदोरी तुमच्या खिशातून समजा किंवा तुमच्या असलेल्या तात्तीप्रमाणे जर त्यांना उभं करायचं शेवटी वेळेला उभं राहणं हे नेतृत्वाचं काम आहे आणि म्हणून ही जबाबदारी घेऊन मी या बाबतीमध्ये उतरलो आता निवडणूक तर माझी झालेली आहे माझ्या निवडणुकीला अजून साडेचार वर्ष वेळ आहे परंतु कुठलीही निवडणूक डोळ्यासमोर न ठेवता कुठलाही स्वार्थ मनामध्ये न ठेवता शरद सोलोने जे बोलले ते बोलणं तुला जावं म्हणून आणि माझ्या कुटुंबाचं हे कुटुंब आहे छत्रपती शिवाजी महाराज शिवजनभूमी विधानसभा किल्ले शिवड्याली हे माझं कुटुंब आहे आणि आपण सर्वांनी याच्यामध्ये जात पात धर्म पक्ष काय नाही मेहरबानी करून काय म्हणतील आणि या पक्षाचे आम्ही कसं काय फॉर्म भरू ने एकदा वेळ आली एकदा अपघात झाला का अशा वेळेला कोणीही आपल्याला मदत दिला येत नाही आलेली आपल्या दरवाजली संधी जी आहे त्या संधीचं सोनं प्रत्येकाने करावं कारण कर शेवटी परिस्थिती सगळ्याच गोष्टीमध्ये साथ देते अशातलं भाग नाही आणि सर्व सोन करता येत्या माणसाला पैशाचं सोन करता येत नाही वाढलेले महागाई होणारे खर्च आपला आजारपण आणि आपलं असलेलं आयुष्य याला जर सुरक्षित करायचं असेल तर या सुरक्षा कवचचा आपण सर्वांनी सहभाग करा मी पुढच्या काही दिवसांमध्ये माझ्या मुलीला भेटायला चाललोय पंधरा दिवस या सगळ्या हॉल डिपार्टमेंटनी माझ्या सर्व शेतकरी बंदू वगैरे या पंधरा दिवसामध्ये काही सुखदुःखाचे कार्यक्रम होते नाही पण मला त्याच्यात सहभागी होता येणार नाही मला सुद्धा खूप दिवस झाले माझे कन्या चार पाच वेळ बाहेर जावे तर तिला भेटता आलं नाही या माझ्या सर्व राजकीय व्यवस्थेमुळे तर मला आपण सर्वजण समजून घ्या मी आपल्याबरोबर आहे मी सदैव आपल्यावरच्या सगळ्या कामामध्ये लक्ष ठेवून आहे तहसीलदारांना योग्य सूचना दिलेल्या आहेत योग्य सूचना दिलेल्या आहेत पोलीस डिपार्टमेंटला योग्य सूचना दिलेल्या आहेत पाऊस चांगल्या प्रमाणे आहे धरण आता आपल्याला पंचावन्न टक्क्याच्या अधिकची सगळी भरलेली आहे त्यामुळे तालुक्यामध्ये आता येणारा उद्याच्या गणेश उत्सवचा काळ असेल आपण सर्वांनी गणेशोत्सव अतिशय आनंदाने साजरा करा सर्वांना या गणरायाच्या शुभेच्छा देतो आगमनाच्या आणि विसर्जनाच्या आजच आणि हा श्रावण महिना आहे या श्रावणाच्या सुरुवातीच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो मी कालच त्या ठिकाणी तपटकेश्वरी गेलो त्यानंतर आपल्याला कल्पना आहे की मी काळवाडीला गेलो त्यानंतर मी पिंपळवाडीच्या शंकर महादेवला भेटले पिंपळेश्वराच्या तिथे आपल्या चालकड्या दिली आणि परमेश्वराला त्या ठिकाणी माथा टेकून ग्रंथ गेले ही महाराष्ट्राचे तमाम शेतकरी बंदोबद्दल आणि माझे तमाम मायबाब जनता सुखकर सुखी आनंददायी राहो कुठलाही कष्ट त्यांच्या आयुष्यामध्ये येऊ नये अशा पद्धतीची भावना मी व्यक्त करतो आणि ह्या दिलेल्या उपक्रमाला आपण सर्वांनी मोठ्या नात्याने मोठ्या मनाने आपण सहभागी होऊन त्याच्यामध्ये आपल्याला सुरक्षित करावं अशा भावना व्यक्त करतो आपल्या सर्वांसाठी मी ट्वेंटी फोर बाय सेवन ज्या पद्धतीने जबाबदारी तुम्ही माझ्या खांद्यावर दिलेली आहे त्या बरोबर आहे कुठलेही समज गैरसमज झाले काय झाले की खूप साऱ्या गडबडी माझ्या भोवती बोलल्या जातात सांगितल्या जातात पण त्याची किंचितही तुम्ही चिंता न करता आपण अभयपणे तुमच्या सेवेचा जो व्रत घेतलेली जी भूमिका घेतलेली आहे ती अखंडपणे आपण निर्योगपणे पार पाडू हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो उदंड आयु आपल्या सर्वांसाठी आपला व्यक्त करतो जय शिवराय धन्यवाद